नमस्कार. आकाशच्या वागण्यामुळे पारितोषने कॉन्ट्रॅक्ट कॅन्सल केलेलं असतं, त्यामुळे भूमीला खूपच पश्चाताप होत असतो. भूमी म्हणत असते, मी काय करू, कसं समजावू आकाशला? आकाश, फक्त आणि फक्त माझ्यामुळे हे कॉन्ट्रॅक्ट डील कॅन्सल होतं आहे. तुझं नुकसान होताना मी नाही बघू शकत आकाश, पण मी काहीच करू शकत नाही. मलासुद्धा समजत नाही की मी काय करावं ते. इकडे आकाशने रागिणीला सर्व काही सांगितलेलं असतं, त्यामुळे रागिणी खूपच खुश असते. रागिणी म्हणत असते, बरं झालं ना तू ते कॉन्ट्रॅक्ट कॅन्सल केलंस ते. तसंही आपल्याला त्या माणसासोबत कॉन्ट्रॅक्ट करायची काहीही गरज नाही. अरे तुझ्या बायकोशी लगट करणाऱ्या त्या माणसासोबत आपल्याला कामात इंटरेस्ट नाही. तेव्हा आकाश खूपच अस्वस्थ असतो. त्याच वेळेला आजी त्याला समजवण्याचा प्रयत्न करत असते, पण काही केल्या आकाश काहीच समजून घेत नसतो. शेवटी मग आकाश त्या कॉन्ट्रॅक्ट पेपरवरती सह्या करायला तयार झालेला असतो आणि तो सह्या करायला घेणार तेवढ्यात मात्र तिथे पारितोष आलेला असतो आणि पारितोषनी आकाशचा हात धरलेला असतो. त्याच्यासोबत भूमीसुद्धा आलेली असते. त्याच वेळेला आकाश पारितोषकडे बघतो. त्यावेळेला पारितोष बोलतो, आकाश सॉरी, माझं चुकलं, मी असं वागायला नको पाहिजे होतं. खरं सांगायचं तर मी असं का वागलो तेच मला कळत नाही. पण तुला खरं सांगू का, तू ज्या पद्धतीने माझ्याशी बोललास, ज्या पद्धतीने वागलास ती पद्धत खरंच बरोबर नव्हती. पण मी मान्य करतो की मी असं वागायला नको होतं. त्यावेळेला लगेच आकाश बोलतो, it's okay, माझं फक्त एवढंच म्हणणं होतं की तू भूमीच्या जवळ एवढं जायचं नाही. तेव्हा भूमी बोलते, आकाश महाजन जाऊ देत ना त्या सर्व गोष्टी, आता आता फक्त तुम्ही तुमच्या कॉन्ट्रॅक्टकडे लक्ष द्या, बाकी तुम्हाला कशामध्येही पडण्याची गरज नाही. तेव्हा आकाश बोलतो, पारितोष मी तुझ्यासोबत कॉन्ट्रॅक्ट करायला तयार आहे, कारण तू स्वतः इथे आलास आणि स्वतः माझा हात थांबवलास म्हणून, नाहीतर मला तुझ्याशी कॉन्ट्रॅक्ट करण्यात इंटरेस्ट नाही. तेव्हा रागिणी बोलते, आकाश जाऊ देत ना, आता ते स्वतः कॉन्ट्रॅक्ट करायला तयार आहेत ना, मग तू कशाला बोलतोस आणि सोड हा विषय. खरं सांगायचं तर आता आपल्याला याच्यामध्ये काहीच भांडायचं नाही. तेवढ्या तिथून भूमी निघालेली असते. त्याच वेळेला आजी भूमीला बोलते, भूमी आलेस तर थांब की. तेव्हा मात्र भूमी बोलते, नाही मला खूप काम आहे आणि त्यासाठी मला बाहेर जावं लागेल. आणि मग भूमी तिथून निघालेली असते. पारितोष आकाशला विचारतो, आकाश मी तुला एकच गोष्ट विचारतो, भूमीच्या बाबतीत तुला एवढा सॉफ्ट कॉर्नर का आहे? तेव्हा मात्र आकाश काहीच बोलत नसतो. त्यावेळेला आकाश स्वतःशीच म्हणतो, खरं सांगायचं तर भूमी तू मला हे लपवायला सांगितलंयस म्हणून, नाहीतर मी स्वतः याला सांगितलं असतं की तू माझी बायको आहेस. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, आता तरी भूमी आणि आकाशने त्यांचं नातं काय आहे ते पारितोषला सांगायला पाहिजे का? कमेंट करून नक्की कळवा आणि असेच मालिकेंचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.